Bangladeशातले हिंदू आणि अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात Nari Shakti फोरमच्या बॅनरखाली विविध क्षेत्रातल्या महिला निषेध मोर्चामध्ये सहभागी होतात. विविध भागातल्या महिला या मोर्चामध्ये सामील होतात. Bangladesh मध्ये हिंदू आणि अल्पसंख्याकांवर सध्या अत्याचार होतो आणि या अत्याचाराविरोधात Nari Shakti फोरमनं आवाज उठवला. Nari Shakti फोरमच्या बॅनरखाली विविध क्षेत्रातल्या महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. विविध भागातल्या महिला या मोर्चामध्ये सामील होतात. सध्या Delhi मध्ये हा Muk Morcha काढला जातो. Delhi तल्या मंडी हाऊस पासून जंतर मंतर पर्यंत हा Muk Morcha काढला जातोय. Bangladesh मध्ये सरकार गेल्यानंतर सध्या हिंदू आणि अल्पसंख्याकांवर अत्याचार वाढल्याच्या अनेक घटना घडल्यात आणि या अत्याचारामुळेच सध्या Nari Shakti फोरमकडून हा Muk Morcha काढला जातोय. या सगळ्यामध्ये सरकारनं हस्तक्षेप करावा आणि अल्पसंख्याक आणि हिंदूंना संरक्षण द्यावं अशी मागणी केली जाते.
Zee 24 taas.